छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या विशेष पथकाने पाचोड रोडवरील रजापूर येथील कुलस्वामिनी कला केंद्रावर छापा टाकून झडती घेतली. पोलिसांचे पथक दाखल होताच कला केंद्रात एकच गोंधळ उडाला. यावेळी काही खोल्यांमध्ये दारू, सिगरेट पुड्या आढळून आल्या. पोलिसांनी केंद्र चालकाकडून परवानगीची माहिती घेऊन कुठलाच अनुचित प्रकार खपवून घेतला जाणार नाही अशी तंबी दिली आहे.
या प्रकरणी अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांना एक तक्रार प्राप्त झाली होती, ज्यामध्ये धुळे सोलापूर रोडवर पाचोड गावाजवळील रजापूर येथे कुलस्वामिनी कला केंद्र आहे. या कला केंद्रामध्ये महिला असून या ठिकाणी कला केंद्राच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू आहे, त्याचबरोबर दारू देखील पुरवली जाते अशी तक्रार प्राप्त होताच या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षकांनी विशेष पथक स्थापन करून कला केंद्रात छापा टाकलाय. पोलीस कला केंद्रात शिरताच एकच गोंधळ उडाला होता. पोलिसांनी प्रत्येक खोलीची झडती घेतली असता यावेळी काही खोल्यांमध्ये दारूच्या बॉटल आणि दारूने भरलेले ग्लास आढळून आले. यावेळी पोलिसांनी कला केंद्राच्या मालकाकडून परवानगीची माहिती घेऊन या ठिकाणी कुठलाच गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही अशी तंबी देखील दिली आहे.